आणखी एक महत्त्वाची बातमी येते. फडणवीसांनी पिंपरी चिंचवड आयुक्तांना फोन केलेला आहे. वैष्णवी हगवणे प्रकरणामध्ये पोलीस आयुक्तांना थेट मुख्यमंत्र्यांकडून फोन गेलाय. दहा महिन्यांचं बाळ कुठे आहे तातडीनं शोध घ्या, बाळाचा ताबा वैष्णवीच्या आई वडिलांना द्या असे आदेश मुख्यमंत्र्यांनी दिले आहेत. आत्ताची ही या प्रकरणातली महत्त्वाची बातमी. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी पुणे पोलीस आयुक्तांना फोन करून वैष्णवीच्या बाळाचा ताबा तातडीनं तिच्या आई वडिलांकडे द्यावा असं सांगितलेलं आहे, असे आदेश दिलेले आहेत. हे बाळ कुठे आहे त्याचा शोध घ्या असे आदेश त्यांनी दिलेत. सोळा तारखेपासून हे बाळ बेपत्ता असल्याचं आत्ताच तिच्या काकांनी सांगितलेलं आहे. थेट जाऊयात आमचे प्रतिनिधी सागर आव्हाड यांच्याकडे. सागर, थेट मुख्यमंत्र्यांनी पोलीस आयुक्तांना फोन केला आणि बाळ तातडीनं शोधण्याचा आदेश दिलाय.
नक्कीच राज्याचे मुख्यमंत्री गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी पिंपरी चिंचवडचे आयुक्त आहेत त्यांना फोन केलेला आहे आणि या बाळाचा शोध तुम्ही घेऊन हे बाळ जे आहे वैष्णवीचे वडील अनिल कसपटे यांना देण्यात यावं असे आदेश या पोलीस आयुक्तांना देण्यात आलेले आहेत. आणि पोलीस आयुक्त आहेत त्यांनी काही टीम त्या तयार केलेल्या आहेत बाळाच्या शोधासाठी, त्या काही वेळामध्ये बाळाचा शोध घेण्यासाठी रवाना होतील. नेमकं हे बाळ सोळा तारखेपासून गायब आहे, हे बाळ कुणाकडे आहे याचा शोध अजून लागलेला नाहीये. मात्र या बाळाचा शोध घेण्यासाठी अजितदादाने दोन महिला नेत्यांवरती जबाबदारी दिलेली आहे. वैशाली नागवडे असतील, त्याचबरोबर रुपाली पाटील असतील, त्या दोनही राष्ट्रवादीच्या नेत्या काही वेळामध्ये अनिल कसपटे म्हणजे वैष्णवीच्या आईवडिलांच्या घरी दाखल होत आहेत.
हां हां ठीक ठीक हां
आपण जर पाहिलं तर हे बाळ आता कुणाच्या ताब्यात आहे आणि ते नऊ महिन्याचं बाळ आहे, त्याची अवस्था काय झाली असेल हे आपण आता जर विचार केला तर हे सांगू शकत नाही, कारण की या बाळाचे हाल त्याच्या आईनंतरही होताना आपल्याला पाहायला मिळत आहेत. नेमका हा बाळाला घेऊन जाणारा व्यक्ती कोण आहे, त्यांनी त्याला का ठेवलंय, असे अनेक प्रश्न जे आहेत ते आता उपस्थित होत आहेत.
बरोबर,
काही वेळामध्ये राष्ट्रवादीच्या नेते या ठिकाणी येतील.
ठीक ठीक
पोलीस आयुक्तांनी ज्या टीम बाळाच्या शोधासाठी
अगदी बरोबर. आता तातडीनं या बाळाचा शोध घ्यावा आणि त्या बाळाला अनिल कसपटेंकडे सुपूर्द करावं हे महत्त्वाचं आहे. धन्यवाद सागर संपूर्ण माहितीसाठी.